मित्रांनो, सुपरफास्ट शंभरमध्ये आपण राज्यातल्या वेगवेगळ्या घडामोडी जाणून घेणारच आहोत, पण त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी. अस्मानी संकटामुळे मराठवाड्यातील शेतकरी हवालदिल झालाय. शेती, घरं, दुभती जनावरं सगळं काही वाहून गेलंय. त्यामुळे बळीराजा नैराश्यात गेलाय. शेतकऱ्यांचं समुपदेशन करणाऱ्या शिवार हेल्पलाईनवर मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे फोन येऊ लागले. गेल्या चोवीस तासात शंभर कॉल शिवार हेल्पलाईनवर आलेत. नैराश्यात गेलेल्या शेतकऱ्यांनी टोकाचं पाऊल उचलू नये म्हणून शिवार हेल्पलाईनकडून समुपदेशन केलं जातंय.
आता काय परिस्थिती आहे? पाण्यामध्ये काय नुकसान झाले?
कापूस कापूस.
अच्छा, किती एकर होतं कापूस?
कापूस तसं बरं आहे, पण एक एकर मधलं गेलेलं.
हां. अच्छा. आता गावामध्ये काही पाणी आहे?
आ- आता नाही, पण शेतामधनं मधनच ओढा गेलेला आहे.
बरं. काही अ, तुम अ, भेटी तेन झाल्या अधिकाऱ्यांच्या? काही पंचनामा तेन झाला?
नाही, पंचनामा नाही झाले.
बरं बरं. अ, पुढच्या दोन तीन दिवसामध्ये पण दादा अजून अ, पावसाची शक्यता आहे, हाय अलर्टमध्ये आहे आणि शासनाच्या पातळीवर पण मदत अजून पूर्णपणे जाहीर केली नाही आहे, कारण पुढच्या दोन तीन दिवसामध्ये पण अजून खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम असण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला नक्की मदत होईल शासकीय पातळीवर पण. आणि एकदा डिक्लेअर झाली ना, आम्ही परत तुम्हाला दोन तीन दिवसांना पण फोन करू आणि मधल्या काळातही तुम्हाला काय वाटलं तर नक्की फोन करा शिवार हेल्पलाईनला. आम्ही तुमच्यासोबत सगळे आहे. खूप मोठं नुकसान सगळ्यांचंच झालं आहे, पण काही काळजी करू नका. आम्हाला जवळपास एकशे सत्तावीस फोन आत्तापर्यंत आलेत आणि या एकशे सत्तावीस फोनमध्ये रात्री आम्ही अडीच वाजूपर्यंत हे फोन हँडल करतोय, उचलतोय आणि सकाळी सव्वा पाचला पहिला फोन आम्हाला आलाय. प्रामुख्याने मराठवाड्यातील धाराशिव, बीड, नांदेड ह्या परिसरातून, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून जास्त करून फोन येत आहेत. जवळपास त्याच्यातले सर्वच शेतकऱ्यांचा नैराश्य नैराश्य दिसतंय आणि कित्येक शेतकरी हे आत्महत्येचा पर्याय, शेवट पर्याय उरला नाही असंही सांगतायत. आणि प्रत्येक शेतकऱ्याचं हेच दुखणं आहे की आत्तापर्यंत त्यांनी जे काही शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ऊस ही सगळी पिकं घेतलेली आहेत. असे शेतकरी आहेत की ज्यांचे वीस वीस पंचवीस पंचवीस पस्तीस जनावरं पूर्ण वाहून गेलेली आहेत, मृत पावलेली आहेत. आणि या शेतकऱ्यांना पुढं सगळं आभाळ फाटलेलं दिसतंय, प्र पुढचा प्रश्न कुठला दिसत नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी संपर्क करतो.
छत्तीस पैकी एकतीस जिल्हे बाधित झालेले आहेत. त्यातल्या एकशे पंच्याण्णव तालुक्यातील सत्तावीस लाख शेतकऱ्यांना, त्यांच्या कुटुंबियांना आमची अशी विनंती आहे, हा नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा. आत्ता मदतीची गरज नसेल तरी ठेवा, मदत लागणार असेल तर लगेच ताबडतोब फोन करा. प्रशासन, शासकीय अधिकारी या सगळ्यांच्या मदतीने आपण करणार आहोत. तर चला मंडळींनो, आपल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी आपण मदतीला धावून जाऊया.